नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपण इथं तयारी करत आहोत. केसागर पब्लिकेशन तर्फे लेक्चर सिरीज ज्या आहेत त्या तुमच्यासाठी पूर्णपणे मोफत आहेत. सध्या आपण तुमच्या परीक्षेसाठी एक आदर्श तयारीसाठी बुक रिव्ह्यू पाहत आहोत. जी पुस्तकं की तुम्हाला यश मिळवून देतील अशा पुस्तकांचे रिव्ह्यू आपण इथे देत आहोत. पुस्तकं आणि तुमचा सिलेबस तुम्ही कोरिलेट करून बघा, डेफिनेटली तुम्हाला लक्षात येऊन जाईल की आपला खूप सारा भाग पुस्तकातून कव्हर होतोय. तर आज आपण अशाच एका पुस्तकाचा बुक रिव्ह्यू घेतोय जे विद्यार्थी प्रिय असं पुस्तक आहे, आर एस शर्मा सरांचं पुस्तक प्राचीन भारताचा इतिहास, जे की युपीएससीचा प्रत्येक विद्यार्थी वापरतो आणि आपणही वापरतोय, कारण मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे केसागर पब्लिकेशननी. तर या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आज इथे मी तुम्हाला देणार आहे. पूर्व परीक्षेला तुम्हाला पाच क्वेश्चन म्हणजे दहा मार्काचे क्वेश्चन प्राचीन भारतावरती विचारले जातात. ठीक आहे, पुस्तकं परचेस करण्यासाठी आपल्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुस्तकाची लिंक तुम्हाला मिळून जाईल. जर काही अडचण असेल तर पब्लिकेशनच्या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. ठीक आहे, ओके. तर तुम्हाला काय करायचं आहे, कॅटेगरीमध्ये जाऊन एमपीएससी कॅटेगरीमध्ये जावा. त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्ही हिस्ट्री सेक्शनमध्ये जावा. हिस्ट्री सेक्शनमध्ये तुम्हाला भरपूर अशी सगळी हिस्ट्रीची पुस्तकं मिळून जातील. ठीक आहे, ओके. ऑप्शनल साठी तर एक परफेक्ट असा सगळा संचच तुम्हाला इथं मिळतोय आणि पूर्व परीक्षा आणि जीएस पेपर एक साठी तुम्ही या पुस्तकातून पुस्तकं चूज करू शकता. ठीक आहे, ओके. तर आजचं जे आपलं पुस्तक आहे ते आहे आर एस शर्मा यांच्या व्यासंगी आणि संशोधनपूर्व लेखणीतून साकारलेल्या एनसीईआरटीने पूर्वी पाठ्यक्रमात नेमलेल्या एन्शंट इंडिया या इंग्रजी संदर्भाचा मराठी अनुवाद. ओल्ड एनसीईआरटी आपण म्हणतो की नाही की ओल्ड एनसीईआरटी वाचा प्रिलियमसाठी युपीएससी चे विद्यार्थी म्हणतात, बरोबर. तर ते हेच पुस्तक एन्शंट इंडिया प्राचीन भारत, मूळ लेखक आहेत आर एस शर्मा सर, मराठी अनुवाद केलेला आहे वासंती फडके मॅडम यांनी. ठीक आहे, ओके. आता या पुस्तकामध्ये काय आहे ते आपण बघूया. बघा, इंडेक्स आपण बघूया. इंडेक्स बघितल्यानंतर आणि पाठीमागचे क्वेश्चन पेपर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की इथून क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, तर ही आहे या पुस्तकाची इंडेक्स. याच्यामध्ये पहिला टॉपिक तुम्हाला दिलेला आहे प्राचीन भारतीय इतिहासाचे महत्व. जो टॉपिक तुम्हाला पूर्व परीक्षेला जरी इम्पॉर्टंट नसला तरी मुख्य परीक्षेला तुम्हाला आन्सर रायटिंगसाठी इथून क्वेश्चन बनवू शकतात.
प्राचीन भारतीय इतिहासाचे महत्व, ज्याच्यामध्ये तुम्हाला अनेकतेत एकता आणि वर्तमानाचा भूतकाळाशी संबंध हे दोन मुद्दे अतिशय सुंदर पद्धतीनं मांडलेले आहेत आणि ज्याच्यावरती तुम्हाला प्राचीन भारताच्या इतिहासावरती जर महत्व याच्यावरती क्वेश्चन विचारला तर इथून तुम्हाला सफिशियंट असं कंटेंट मिळून जाईल. ठीक आहे, ओके. सेकंड टॉपिक आहे प्राचीन भारताचे आधुनिक इतिहासकार. बघा, दुसरा टॉपिक आहे प्राचीन भारताचे आधुनिक इतिहासकार, वसाहतवाद्यांचा दृष्टिकोन आणि त्यांनी इतिहासात घातलेली भर. आता एनसीआरटी मध्ये काहीतरी विशेष असं आहे बघा, लक्षात घ्या, म्हणून तुम्हाला असे टॉपिक मिळतात. याच्यामध्ये राष्ट्रवादी दृष्टिकोन, बिगर राजकीय इतिहासाकडे वळलेला रोख आणि हे टॉपिक आपल्याला जीएस पेपरसाठी अतिशय इम्पॉर्टंट आहेत अँसर रायटिंगसाठी. ठीक आहे, ओके. राष्ट्रवादी दृष्टिकोन काय होता किंवा हा बिगर राजकीय इतिहास का आहे, त्याच्याकडे वळलेला रोख म्हणजे काय आणि हे जे प्राचीन भारताचे आधुनिक इतिहासकार आहेत ना, यांच्याबद्दल आपल्याला या सेकंड टॉपिक मध्ये वाचायला मिळतं. त्याच्यानंतर पुढचा आणि महत्वाचा टॉपिक जो की पूर्व परीक्षेसाठी पण महत्वाचा आहे तो म्हणजे साधनांचे प्रकार आणि इतिहासाची निर्मिती. ठीक आहे, साधनांचे प्रकार आणि इतिहासाची निर्मिती हा आपला पुढचा टॉपिक, ज्याच्यामध्ये भौतिक अवशेष, नाणी, कोरीव लेख, साहित्यिक स्रोत, परदेशी लेखकांचं लेखन, ऐतिहासिक भान आणि इतिहासाची रचना यातल्या प्रत्येक पॉइंट वरती आयोगाला क्वेश्चन विचारायला आवडतं. जसं की नाण्यांवरती, कोरीव लेखांवरती, साहित्यिक स्रोतांवरती, मग ते फिल इन the blanks मध्ये विचारले जाऊ शकतात, जोड्या लावामध्ये विचारले जाऊ शकतात किंवा तुमच्या थ्री लाईनर, फोर लाईनर अशा स्वरूपामध्ये हे क्वेश्चन आपल्याला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे भौगोलिक परिस्थिती. चौथा टॉपिक आहे या पुस्तकामध्ये भौगोलिक परिस्थिती. पाचवा टॉपिक आहे अश्मयुग, आदिमानव, पुरापाषाण युग, शिकारी आणि अन्न गोळा करणारे. याच्यावरती पण प्रीलियमला क्वेश्चनची संख्या वाढलेली दिसते आपल्याला. तर नेक्स्ट चौथा टॉपिक याच्यामध्ये आहे भौगोलिक परिस्थिती. बघा चौथा टॉपिक. पाचवा टॉपिक अश्मयुग, आदिमानव, पुरापाषाण युग, शिकारी आणि अन्न गोळा करणारे. तर हा टॉपिक खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. पाठीमागच्या बुक रिव्ह्यू मध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं. तर याच्यामध्ये तुम्हाला पुरापाषाण युगाच्या अवस्था विचारल्या जाऊ शकतात, मध्यपाषाण युग, शिकारी आणि गुराखी, प्रागैतिहासिक कालीन कला, very very important I M P, G S मध्ये पण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, ऑप्शनल मध्ये विचारलं जाऊ शकतं आणि नवाश्म युगाबद्दल तर क्वेश्चन सगळीकडेच आपल्याला विचारले जातात. ठीक आहे, ओके. हा झाला पाचवा टॉपिक. सहावा टॉपिक जर आपण बघितलं तर सहावा टॉपिक पण इम्पॉर्टंट आहे, ताम्रपाषाण युगातील कृषी संस्कृती. सहावा टॉपिक आहे ताम्रपाषाण युगातील कृषी संस्कृती. याच्यामध्ये तुम्हाला ताम्रपाषाण युगातल्या वसाहती, ताम्रपाषाण युगाचं महत्व, ताम्रपाषाण संस्कृतीच्या मर्यादा हे दीडशे ते दोनशे शब्दामध्ये सॉरी अडीचशे शब्दामध्ये उत्तर लिहा असा क्वेश्चन बनू शकतो आणि बाकी फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन जी आहे ती तुम्हाला प्रिलिमसाठी विचारली जाऊ शकते. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तांब्याचे साठे आणि गेरूच्या रंगाच्या मातीच्या भांड्यांची अवस्था हेही आपल्याला इथे विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. हा झाला सहावा टॉपिक. सातवा टॉपिक इथं आहे हडप्पा संस्कृती, कांस्ययुगीन सभ्यता. राज्यसेवा परीक्षेमध्ये, पूर्व परीक्षेमध्ये हडप्पा संस्कृतीवरती क्वेश्चन नसतो असं क्वचितच होतं, क्वेश्चन येतातच येतात. तर इथं तुम्हाला हडप्पा संस्कृतीचा भौगोलिक विस्तार, त्याच्यानंतर हडप्पा संस्कृतीतील नगररचना आणि बांधकामे, शेती, प्राण्यांना मांसाळणे, तांत्रिक ज्ञान आणि शिल्प, व्यापार असेल, राजकीय संघटना, धार्मिक प्रथा, सिंधूच्या खोऱ्यातील पुरुष देवता, वृक्ष आणि पशुपूजा, हडप्पन लिपी, वजने आणि मापे, त्याच्यानंतर हडप्पातील मातीची भांडी, मुद्रा, प्रतिमा, त्याच्यानंतर मातीच्या शोभेच्या मूर्ती, उत्पत्ती, परिपक्वता, नाश आणि नागरिकोत्तर अवस्था. तर हा जो टॉपिक आहे ना बघा, या टॉपिकचं एक वैशिष्ट्य आहे, इथं तुम्हाला फॅक्च्युअल माहिती खूप जास्त आहे. जसं की नगर रचना, तिथे तुम्हाला डायमेन्शन्स लक्षात ठेवावे लागतील, शेतीमध्ये कोणती पिकं घेतली जात होती वगैरे, किंवा तिथले प्राणी कोणते होते, शिल्प असेल, व्यापार कसा होता, धार्मिक प्रथा असतील, वृक्ष, पशु देवता, पुरुष देवता, कुणाला काय म्हटलं जात होतं, वजन, माप किंवा मातीची भांडी, मुद्रा, हे सगळं. तर या टॉपिकचं वैशिष्ट्य हे आहे की या टॉपिकमध्ये फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन खूप जास्त आहे, जी तुम्हाला पूर्व परीक्षेला विचारली जाऊ शकते. इवन तुमच्या मुख्य परीक्षेमध्ये पण रिटर्न साठी ते लिहावंच लागतं. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा, नेक्स्ट टॉपिक आहे आर्यांचं आगमन. नेक्स्ट टॉपिक आहे याच्यातला आठ नंबरचा, आर्यांचं आगमन आणि ऋग्वेद युग. ठीक आहे, ऋग्वेद युग आणि म्हणजे वैदिक काळ, उत्तर वैदिक काळ याच्यावरती क्वेश्चन विचारलेत. याच्यामध्ये तुम्हाला आर्यांचं मूळ स्थान आणि ओळख, टोळ्या, प्रत्येक टोळीचं नाव तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, जोड्या लावामध्ये विचारलं जाऊ शकतं, पुरु, यदू वगैरे. तर त्या जोड्या जमातींसोबतचा संघर्ष, त्यांचं भौतिक जीवन कसं होतं, जमातीची राज्य व्यवस्था कशी होती, जमाती आणि त्यांची कुळे, सामाजिक विभागणी आणि ऋग्वेद काळातील देवता. तर हे इम्पॉर्टंट कंटेंट आठ नंबरच्या टॉपिकमध्ये तुम्हाला मिळतं आणि इथून आयोगाने पूर्वी क्वेश्चन पण विचारले, हे तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे उत्तर वैदिक काळ.
बघा, नेक्स्ट टॉपिक आहे उत्तर वैदिक काळ. याच्यामध्ये राज्य व सामाजिक व्यवस्थेकडे वाटचाल. आता जेव्हा आपण मेन्स पॉइंट ऑफ व्ह्यू विचार करतो तर ऋग्वेद आणि उत्तर वैदिक काळ तुम्हाला कम्पेअर करून क्वेश्चन विचारले जातात. पूर्वसाठी मात्र फक्त फॅक्च्युअल कंटेंट. ठीक आहे, ओके. तर इथे उत्तर वैदिक काळाचा विस्तार कसा झाला, लोह संस्कृती आणि उत्तर वैदिक काळ, तिथल्या राजकीय संघटना, सामाजिक संघटना, देव कर्मकांड आणि तत्वज्ञान हे आपल्याला इथं विचारलं जाऊ शकतं. आणि देव कर्मकांड आणि तत्वज्ञान याच्यामुळेच जैन आणि बौद्ध धर्माचा उदय कसा झाला, लोक का जैन आणि बौद्ध धर्माकडे आकर्षले जाऊ लागले, हे सगळं आपल्याला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके. तर याच्यामध्ये राजकीय संघटना, सामाजिक संघटना इम्पॉर्टंट आहेत. वैदिक काळाचा विस्तार कसा झाला ते सुद्धा तुम्हाला रिटर्न मध्ये विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर आहे जैन आणि बौद्ध धर्माचा उदय, उदयाची कारणं आपल्याला विचारली जातात. वर्धमान महावीर आणि जैन धर्म जे चोवीस तीर्थंकर आहेत त्याच्यापैकी जे चोवीसावे तीर्थंकर आहेत भगवान महावीर, त्यांच्याबद्दल विचारलं जाऊ शकतं. जैन धर्माची तत्व, जैन धर्माचा विस्तार, जैनांचं योगदान हे तुम्हाला विचारलं जातं. आणि जैन धर्माच्या तत्वांसोबतच तुम्हाला बौद्ध धर्माची तत्व, फरक आणि सिमिलॅरिटी विचारली जाऊ शकते. गौतम बुद्ध आणि बौद्ध धर्म, बौद्ध धर्माचे सिद्धांत, बौद्ध धर्माच्या प्रसाराची कारणं, बौद्ध धर्माच्या ऱ्हासाची कारणं, बौद्ध धर्माचं महत्व आणि त्याचा प्रभाव हे सगळं तुम्हाला इथं विचारलं जाऊ शकतं. इव्हन पेपर काढा. युपीएससी दोन हजार पंचवीस चा पेपर किती विद्यार्थ्यांनी बघितलाय? जर युपीएससी दोन हजार पंचवीस चा पेपर तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल की प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचे क्वेश्चन कव्हर करण्यासाठी क्वालिटी बुक्स वापरावे लागतील, बरोबर. तुम्हालाही तसेच क्वेश्चन विचारले जातील. अकरा नंबरचा टॉपिक आहे प्रादेशिक राज्य आणि पहिलं मगध साम्राज्य. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यामधून दोन हजार पंचवीस ला पण युपीएससी ला बघा, I think Mahajan पदांवरती क्वेश्चन आहे. मगध राज्याचा उदय आणि विस्तार, मगधाच्या यशाची कारण मीमांसा. ठीक आहे, याच्यामध्ये जनपद आणि महाजनपद आयोगाने खूप वेळा विचारलेला आहे. इराणची आणि मॅसेडोनियाची आक्रमणे, बारा नंबरचा टॉपिक येतो इराणची आणि मॅसेडोनियाची आक्रमणे. याच्यामध्ये इराणचं आक्रमण, संपर्काचे परिणाम, अलेक्झांडरचं आक्रमण कधी प्रिलियमला जास्त विचारलं नाही, आणि अलेक्झांडरच्या आक्रमणाचे परिणाम. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तेरा नंबरचा टॉपिक येतो बौद्धकालीन राज्य आणि वर्णव्यवस्था कशी होती. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यामध्ये तुम्हाला बौद्ध काळामध्ये राज्य, भौतिक जीवन, प्रशासकीय व्यवस्था विचारली जाऊ शकते, किंवा तिथलं लष्कर कसं होतं, कर आकारणी कशा पद्धतीची होती, प्रजासत्ताकाचा प्रयोग कसा केला, सामाजिक वर्गीकरण आणि तिथले कायदे याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर आहे मौर्य युग, चंद्रगुप्त मौर्य, त्याच्यानंतर इथं तुम्हाला साम्राज्याचं संघटन कसं केलं चंद्रगुप्त मौर्यांनी, अशोकाचा कालखंड इसवी सन पूर्व दोनशे त्र्याहत्तर ते दोनशे बत्तीस महत्वपूर्ण आहे. अशोकाच्या कोरीव लेखावरती युपीएससी ला कायम क्वेश्चन असतात, आपल्यालाही येऊ शकतात. कलिंग युद्धाचा प्रभाव, राज्याअंतर्गत धोरण आणि बौद्ध धर्म कसा स्वीकारला, कोणत्या कोणत्या ठिकाणी त्यांनी बौद्ध धर्माचा प्रसार केला, बरोबर, आणि अशोकाचं इतिहासातील स्थान काय होतं हे तुम्हाला मौर्य युगामध्ये अभ्यासावं लागेल. ठीक आहे, ओके. सिलेबस असा तोंडपाठ झाला पाहिजे, लक्षात घ्या, सिलेबस तोंडपाठ झाला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक येतो मौर्य सत्तेचं काय महत्व आहे. जी मौर्य सत्ता होऊन गेली त्या मौर्य सत्तेचं महत्व काय आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बघा, याच्यामध्ये राज्याचं नियंत्रण आहे, बरोबर, त्यांची आर्थिक नियमावली कशी होती, ललित कला आणि वास्तुकलेच्या शास्त्राबद्दल तुम्हाला स्पेशली क्वेश्चन विचारला जाऊ शकतो मौर्य सत्तेमधून. भौतिक संस्कृतीचा प्रसार आणि राज्यव्यवस्था, मौर्य साम्राज्याचा ऱ्हास का झाला, ठीक आहे, ओके, ब्राह्मणी प्रतिक्रिया, आर्थिक संकट, जुलमी कारभार, म्हणजे ओव्हरऑल मौर्य सत्तेवरती जर क्वेश्चन आले तर अनेक पॉइंट ऑफ व्ह्यू ने येऊ शकतात, बरोबर, ज्याच्यामध्ये हे सगळे पॉइंट कव्हर होऊ शकतात. दूरवरच्या प्रदेशात नवीन ज्ञानाचा प्रसार आणि भारताच्या वायव्य सरहद्दीकडे मात्र कसं दुर्लक्ष झालं हे तुम्हाला इथं विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर सोळा नंबरचा टॉपिक येतो इथं, मध्य आशियाशी संबंध आणि त्याचे परिणाम. थोडासा बोर वाटतो हा टॉपिक, पण क्वेश्चन मात्र येतात, लक्षात घ्या. याच्यामध्ये भारतीय ग्रीक शक असतील, त्याच्यानंतर पर्शियन आहेत, कुशाण आहेत, मध्य आशियातील संपर्काचे परिणाम, बांधकामे आणि मातीची भांडी, अधिक चांगलं घोडदळ, व्यापार आणि शेती, राजकारण. तर बघा मध्य आशियामध्ये शक, कुशाण यांच्यावरती क्वेश्चन आलेत, बरोबर, व्यापार शेतीवरती क्वेश्चन आलेत, लक्षात घ्या. राजकारणावरती क्वेश्चन आहेत, भारतीय समाजातील नवे घटक, धार्मिक घडामोडी, बौद्ध धर्मातील महायान, हीनयान आणि महायान पंथाबद्दल क्वेश्चन युपीएससी ला पण आहेत. त्याच्यानंतर कलेतील गांधार आणि मथुरा शैली जी आपण आर्ट अँड कल्चर मध्ये पण अभ्यासतो, वाङ्मय आणि शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञान. तर हे सगळं तुम्हाला इथं अभ्यासावं लागेल. हे जे मुद्दे असतात ना टॉपिक मध्ये, हे मुद्दे तुम्ही थोडेसे सतत वाचा. वाचल्यामुळे काय होईल, तुम्हाला हे मुद्दे सतत वाचल्यामुळं तुमच्या लक्षात येऊन जाईल. जेव्हा तुम्ही युपीएससी चे पेपर पाहाल, एमपीएससी चे पेपर पाहाल, तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल की अरे हा जो टॉपिक आहे ना सोळा नंबरचा, मध्य आशियाशी संबंध आणि त्याचे परिणाम, याच्यावरती हा हा क्वेश्चन आहे.
लक्षात आलं? कधी कधी विद्यार्थ्यांना मीडियम टू डिफिकल्ट लेवलचा जर पेपर आला तर हेच समजत नाही की क्वेश्चन कोणत्या टॉपिक मधून विचारले. तर असं का होतं? प्रॉपर सिलेबस माहीत नसणं, बरोबर? टॉपिक, त्या टॉपिकचे सब टॉपिक, सब घटक जे असतात ना ते माहीत नसणं, त्याच्यामुळे ही अडचण येऊ शकते. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा सातवाहनांचं युग, सतरा नंबरचा टॉपिक आहे सातवाहनांचं युग. याच्यामध्ये भौतिक संस्कृतीचे पैलू, सामाजिक संघटन, प्रशासकीय संरचना, धर्म, वास्तुकला आणि भाषा. बघा याच्यामध्ये भौतिक संस्कृतीचे पैलू, सामाजिक संघटन, प्रशासकीय संरचना, धर्म, वास्तुकला आणि भाषा. ठीक आहे, ओके. तर हे सातवाहनांच्या युगामध्ये अठरा नंबरचा टॉपिक अति दक्षिणेकडील इतिहासाची पहाट, याला आपण I am P करा. राज्य निर्मिती आणि सभ्यतेचा उदय, प्रारंभीची तीन राज्य, संपत्ती आणि शक्ती, सामाजिक वर्गाचा उदय. तर हे फक्त इंडेक्स वरून समजणार नाही, जेव्हा तुम्ही याच्या अंतर्गतलं जे माहिती आहे ती वाचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हे टॉपिक किती जास्त महत्वाचे आहे. ब्राह्मणवादाचा प्रारंभ, तमिळ भाषा आणि संगम साहित्य याला I am P करा. संगम साहित्यावरती क्वेश्चन रिपीट होतात. आणि संगम ग्रंथातून आढळणारा सामाजिक विकास, संगम साहित्य म्हणजे काय ते सांगून संगम ग्रंथातून आढळणारा सामाजिक विकास स्पष्ट करा, असा क्वेश्चन तुम्हाला ऑप्शनल मध्ये बनवू शकतो, जीएस मध्ये बनवू शकतो. ठीक आहे. मौर्योत्तरकालीन हस्तकला, व्यापार आणि शहर याच्यामध्ये तुम्हाला विदेशी व्यापार अभ्यासावा लागतो. स्पेशली नाण्यांची अर्थव्यवस्था याला I am P करा आणि नागरी वस्त्या. तर हे मौर्योत्तर काळातील हस्तकला, व्यापार आणि शहरांमध्ये आपल्याला अभ्यासावं लागतं. त्याच्यानंतर येतो गुप्त साम्राज्याचा उदय आणि विकास. तर इथं गुप्त आणि मौर्य साम्राज्य दोघांमध्ये कम्पेअर करा, क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके. पार्श्वभूमी, चंद्रगुप्त पहिला, समुद्रगुप्त, चंद्रगुप्त दुसरा, गुप्त साम्राज्याचा ऱ्हास, हे सगळं तुम्हाला गुप्त साम्राज्याबद्दल वाचायला मिळतं. ठीक आहे, ओके. क्वेश्चन येतात बरं का, कोणताही टॉपिक स्किप करू नका, मी तुम्हाला आत्ताच सांगते. त्याच्यानंतर गुप्त काळातील जीवन, ओके, गुप्त काळातलं जीवन कसं होतं, गुप्त काळामधलं जीवन, याच्यामध्ये गुप्त काळातलं जीवन आणि मौर्य काळातलं जीवन दोन्ही तुम्ही कम्पेअर करा. तर व्यापार आणि कृषी अर्थव्यवस्थेमधली कल प्रवृत्ती कशी होती, सामाजिक घडामोडी, बौद्ध धर्माची स्थिती गुप्त काळामध्ये कशी होती, भागवत धर्माचा उदय आणि विकास याला I am P करा. कला साहित्य, आता इथली कला साहित्य आणि मौर्य काळातली कला साहित्य दोन्ही तुम्हाला लक्षात राहिल्या पाहिजेत एकत्रित, बरोबर. विज्ञान आणि तंत्रज्ञान, तिकडेही हा मुद्दा आपण बघितला होता, फक्त डिफरन्स लक्षात ठेवायचा आहे. पूर्व भारतात संस्कृतीचा प्रसार, बघा पूर्व भारतामध्ये संस्कृतीचा प्रसार, याच्यामध्ये ओरिसा आणि पूर्व व दक्षिण मध्य प्रदेश, बंगाल, आसाम आणि जडणघडणीचा टप्पा. बघा, पूर्व भारतात संस्कृतीचा प्रसार, याच्यामध्ये ओरिसा आणि पूर्व व दक्षिण मध्य प्रदेश, बंगाल, आसाम, जडणघडणीचा टप्पा. ठीक आहे. हर्ष आणि त्याचा काळ, ते तेवीस नंबरचा टॉपिक, याच्यामध्ये तुम्हाला प्रशासन, ह्युएन संघाचा अहवाल, बौद्ध धर्म आणि नालंदा याच्याबद्दल तुम्हाला अभ्यासायला मिळेल. इवन हे जे चीनी प्रवासी आहेत ना, यांच्याबद्दल क्वेश्चनची संख्या जास्त राहते. ओके, चोवीस नंबरचा टॉपिक येतो नवीन राज्यांची निर्मिती आणि पठारी प्रदेशातील ग्रामीण भागांचा विस्तार, ज्याच्यामध्ये तुम्हाला पठारी म्हटलं की दख्खन मधील आणि दक्षिण भारतातील राज्य, पल्लव आणि चालुक्य यांच्यातला संघर्ष, I M P art and culture मध्ये पण तुम्हाला उपयोगी पडेल. मंदिरं, शेतकऱ्यांबद्दलच्या अपेक्षा, ग्रामीण प्रदेशांचा विकास, सामाजिक संघटन. आता इथं बघा, हे प्री साठी बरोबर, पण हे शेतकऱ्यांबद्दलच्या अपेक्षा, ग्रामीण प्रदेशांचा विस्तार, सामाजिक संरचना हे कुठं उपयोगी पडेल? हे मेन साठी उपयोगी पडेल तुम्हाला, बरोबर. जे जे कंटेंट तुम्हाला जास्त वाटतं, एक्स्ट्रा वाटतं, ते कंटेंट तुम्हाला पुढे जाऊन अँसर रायटिंग साठी उपयोगी पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही दुर्लक्ष अजिबात करू नका कुठल्याच कंटेंटकडे. त्याच्यानंतर तत्वज्ञान क्षेत्रातील घडामोडी महत्वपूर्ण आहेत. याच्यामध्ये सांख्य, योग, योग आणि न्याय आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर तुमचा पुढचा भाग आहे वैशेषिक, मीमांसा, वेदांत आहेत का क्वेश्चन आहेत. आता मी आहेत म्हणते म्हणून तुम्ही आहेत म्हणू नका, त्याच्यासाठी तुम्हाला युपीएससी चे क्वेश्चन पेपर काढून बघावं लागेल. ठीक आहे, जीवनाकडे पाहण्याचा इहवादी दृष्टिकोन हे सगळं तुम्हाला इथं पाहावं लागेल. त्याच्यानंतर सव्वीस नंबरचा टॉपिक येतो आशियाई देशांबरोबरचे भारताचे सांस्कृतिक संबंध. बघा, आशियाई देशांबरोबरचे भारताचे सांस्कृतिक संबंध. सत्तावीस नंबरचा टॉपिक टॉपिक येतो प्राचीन काळाचं रूपांतरण. बघा, सत्तावीस नंबरचा टॉपिक प्राचीन काळाचं रूपांतरण, जमीन मालकांचा उदय, शेतीविषयक नवी अर्थव्यवस्था, शहर व व्यापाऱ्यांचा ऱ्हास, वर्णव्यवस्थेतील बदल, सांस्कृतिक घडामोडी, भक्ती व तंत्र संप्रदाय. ओके, हे सगळं आपण कुठं अभ्यासतो? हे सगळं आपण प्राचीन काळाच्या रूपांतरणामध्ये अभ्यासतो. Okay, clear. भक्ती आणि तंत्र संप्रदाय I am P करा, सगळीकडेच विचारलं जातं, पूर्वलाही विचारलं जाऊ शकतं, मुख्यलाही विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, अठ्ठावीस नंबरचा टॉपिक आहे सामाजिक परिवर्तनांचा क्रम, ज्याच्यामध्ये तुम्हाला जनजाती आणि कुर्णीय टप्पा मे बी तुम्ही आधी वाचलं पण नसेल. त्याच्यानंतर शेती आणि उच्च वर्णांचा उगम, उत्पादन आणि शासन यांची वर्णाधिष्ठित व्यवस्था, बघा उत्पादन आणि शासन यांची वर्णाधिष्ठित व्यवस्था, सामाजिक संघर्ष, जमीन मालक वर्गाचा उदय आणि सारांश तुम्हाला इथं दिलेला आहे. ठीक आहे, तर सामाजिक परिवर्तनांचा क्रम हा जो टॉपिक आहे हा मेन्ससाठी इम्पॉर्टंट आहे. प्री साठी तुम्ही जस्ट वाचा, इथून जास्त क्वेश्चन बनणार नाहीत. एकोणतीस नंबरचा क्वेश्चन आहे विज्ञान आणि सभ्यतेचा वारसा. याच्यामध्ये तुम्हाला धर्म, वर्णव्यवस्था, तत्वज्ञान विषयक व्यवस्था, शिल्प आणि तंत्रज्ञान, त्याच्यानंतर अ राज्यव्यवस्था, विज्ञान आणि गणित, वैद्यकशास्त्र, भूगोल, कला आणि वाङ्मय. तर हा एकोणतीस नंबरचा टॉपिक पण जास्त इम्पॉर्टंट आहे. इथून फॅक्च्युअल कंटेंट तुम्हाला जास्त मिळेल, जे की तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीनं प्राचीन भारताचा इतिहास आर एस शर्मा सरांचं पुस्तक आपल्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. असंच मध्ययुगीन भारताचा इतिहास सतीश चंद्र सरांचं पुस्तक पण तुमच्या परीक्षेसाठी महत्वपूर्ण आहे. बघा, खूप सारे बुक रिव्ह्यू इथं आपण दिलेत. एक प्रॉपर पुस्तक सूची तुम्ही बनवा. संपूर्ण पुस्तकांचा सेट घ्यायचा असेल तर तुम्ही आपल्या बुक हाऊसला भेट देऊ शकता, जे की पुण्यामध्ये आहे. जर काही तुमच्या अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. सेशन कसं वाटतंय कमेंट करून सांगा. आता हे सेशन म्हणजे आपले जस्ट बुक रिव्ह्यू आहे, तिथे मी तुम्हाला जास्त काही शिकवत नाही आहे. पॉलिटीची सिरीज आपली कंटिन्यू होईल, जॉग्राफीची सिरीज पण आपली कंटिन्यू होईल. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.